नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Ghansoli परिसरात अद्ययावत शाळा व सार्वजनिक शंभर बेडचे रुग्णालय नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून सुरू करण्याचा प्रयत्न केला जाणार. नवी मुंबई शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले. घणसोलीतील घरोंदा परिसरात शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन नवी मुंबई शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नवी मुंबई जिल्हा महिला संपर्क प्रमुख दमयंती आचरे, नवी मुंबई जिल्हा महिला प्रमुख शीतलताई कचरे, शा- शहर प्रमुख सुरेश भिलारे, ऐरोली विधानसभा युवा सेना प्रमुख सौरभ शिंदे, उपजिल्हा प्रमुख सुरेश सपकाळ, माजी नगरसेविका दीपाली सपकाळ, उपशहर प्रमुख शंकर मोरे, विभाग प्रमुख विजय शिंदे, उपविभाग प्रमुख चंद्रकांत बांदेकर, पोपट चव्हाण, पांडुरंग झोडगे, शाखा प्रमुख युवासेना महिला आघाडी तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
शाखा ही बाळासाहेबांना अभिप्रेत असलेले जे सामान्य शिवसैनिक आहे त्यांच्यासाठी ही शाखा आपण या ठिकाणी मी असेल, सकपाळ साहेब असतील, मोरे साहेब असतील, तसेच आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे या ठिकाणी या शाखेचं नियोजन केलं आहे. कारण की आज घणसोली विभागामध्ये गेले पाच ते सहा वर्षाआधी जी निवडणूक पार पडली त्यामध्ये शिवसेनेचा चार नगरसेवक या ठिकाणी निवडून आले आणि घणसोली विभाग हा शिवसेनेचा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला गेला झाला. तसंच चार ते पाच वर्षात आपण जसं म्हणालो की वेगवेगळ्या कामं असतील, कुठले पुनर्विकासाचे कामं असतील, रस्त्यांचे कामं असतील, असे विविध कामामध्ये आपल्या सगळ्यांना आपल्या ज्येष्ठांचं मार्गदर्शन तसंच त्यांचं सहकार्य लाभलं. आणि धोरण जे आहेत शासनाचे, जसं आपण आता स्कॉलरशिपचा असेल किंवा वैद्यकीय मदत असेल, ते या सगळ्या मी या ठिकाणी आपल्या प्रकल्प राबवले गेले आहेत आणि अनेक आपल्याला यापुढेही आमच्या पुनर्विकासाचा जो प्रकल्प आहे तो आज जल जे या ठिकाणी गती मिळाली आहे, विजयजी चौगुले साहेब असतील, यांनी वेळोवेळी आपल्याला कुठेही अडचण आली की त्या ठिकाणी ते आपल्याला शिंदे साहेबांच्या सोबत आपली बैठक घालून द्यायची आहे आणि ठिकाणी त्या ठिकाणी आपण आपले जे काही प्रश्न असते होते ते आपण तिकडे मांडायचो.
इथे घरोंदामध्ये आणि सिम्प्लेक्स आहे, हा सर्वसामान्य मध्यमवर्गीय लोकांचा, माथाडी वर्गांचा इथे वसाहत आणि मध्यमवर्गीय लोक इथे राहत आहेत. आम्हाला महत्त्वाचं काम म्हणजे की या ठिकाणी आजपर्यंत शिवसेनेला या भागातून लीडच भेटत आलेला आहे, पण ज्या पद्धतीने सर्वसामान्य जनतेकडे लक्ष द्यायला पाहिजे एवढे मागच्या पाच वर्षामध्ये कधी लक्ष दिलं गेलेलं नाही. या ठिकाणी आरोग्य आणि शिक्षण हे महत्त्वाचे घटक आहेत. या ठिकाणी एवढ्या वर्षामध्ये कुठे हॉस्पिटलसुद्धा उभं नाही राहिलं आहे. आता आम्ही जसं सपकाळनी सांगितलं, प्रशांतनी सांगितलं, तसं आम्ही आता डी पीमध्ये हॉस्पिटलचं रिझर्वेशन टाकलेलं आहे आणि त्यामध्ये त्या ठिकाणी शंभर खाटाचं मोठं हॉस्पिटल आहे ते या ठिकाणी उभं राहायला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. या ठिकाणी जी स्टेट बोर्डाची जी शाळा आहे त्या शाळेमध्ये प्रशांत प्रशांतच्या वॉर्डमध्ये ती शाळा येते, तर त्या शाळेच्या माध्यमातून आता एफ एस आय वगैरे भरपूर बाकी आहे, तर त्या ठिकाणी मैदान पण त्याला लागून मैदान पण आहे, तर बाजूला उर्वरित जागेमध्ये सी बी एस सीची शाळा तिथं कशी होईल आणि सी बी एस सीची शाळा म्हणून या इथल्या लोकांना आता जे सी बी एस सीचे एज्युकेशन द्यायला पाहिजे, नगरपालिकेच्या माध्यमातून सी बी एस सी शाळेचं महत्त्व आता वाढायला लागलेलं आहे, म्हणून या ठिकाणी एक सी बी एस सीची शाळा व्हायला पाहिजे म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे. स्वतः मी असेल, प्रशांत असेल, सौरभ असेल, सपकाळ असेल, आम्ही सर्वजण भेटून आयुक्तांना परत त्याचं रिमाइंडिंग करणार आहोत आणि लवकरात लवकर जे बजेटमध्ये घेऊन त्याचं शाळेमध्ये एक नवीन टेंडर काढून त्याची सी बी एस सीची शाळा बनेल याच्याकडे आम्ही सर्वजण लक्ष देणार आहोत. बघा, शिवाजी महाराजांचं स्मारक व्हायला पाहिजे ही आमची महत्त्वाची, आमचं फार दिवसापासून माझं स्वतःचं स्वप्न होतं आणि मी ही गोष्ट मुख्यमंत्र्यांना बोलून दाखवली होती. तर मुख्यमंत्र्यांनी लगेच तिथल्या तिथं सांगून सिडकोच्या एम डीना सांगून त्या ठिकाणी आम्हाला पाच हजार फुटाची जागा अवेलेबल करून दिलं मुख्यमंत्र्यांनी स्वतः सिडकोच्या एम डीना सांगून आणि आयुक्तांना सांगून स्वतः त्याचं ते टेंडर वगैरे काढायला लागलं आणि स्वतः जातीने मुख्यमंत्री त्याच्यावरती लक्ष ठेवून आहेत की शिवाजी महाराजांचं स्मारक कसं बनतंय. म्हणून आम्ही या पद्धतीने शिवाजी महाराजांचं स्मारक बनवतो की एम एम आर एरियामध्ये एवढा मोठा शिवाजी महाराजांचा पुतळा नसेल, छत्तीस फुटाचा पुतळा असेल आणि खाली जमिनीपासून तर पंधरा फूट उंच असेल, त्याला सर्व वेगळ्या पद्धतीने डिझाईन आणि त्या दिवशी जे काय आहे ते मुख्यमंत्री त्याच्या भूमिपूजनाला येणार आहेत आणि त्यावेळेस आल्यानंतर तुम्हाला त्याचा डिस्प्ले आम्ही करणार आहोत कशा पद्धतीने ते स्मारक उभं राहतं. पण हा स्मारक एम एम आर एरियामध्ये सर्वात चांगला आणि महत्त्वाचा स्मारक आहे आणि याला पूर्णपणे मुख्यमंत्र्यांचं <clears throat> सहकार्य लाभलेलं आहे.
शिवसेनेची शाखा नव्हती, परंतु आज जे सौरभदादा शिंदे असतील किंवा आमचे उपजिल्हा प्रमुख सुरेशदादा सकपाळ आहेत, ए के पाटील, त्याचबरोबर उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख या सर्वांच्या संगनमताने इथे शाखा शाखेचं उद्घाटन झालं आहे. तरी मी नागरिकांना हेच आवाहन करेल की आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री म माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून ज्या विविध लोकार लोकहिताच्या योजना येत आहेत, अगदी मग त्या महिला बाल लेक लाडकी योजना असू दे, नुकतीच चालू झालेली वयोश्री योजना असू दे किंवा बचत गटांसाठी विविध योजना यांचा जर लाभ घ्यायचा असेल, या योजनांच्या अधिक माहितीसाठी त्यांनी आमच्या शिवसेनेच्या शाखेंमध्ये संपर्क साधावा.
आज या ठिकाणी शिवसेना शा शाखे शाखेचं ओपनिंग झालेलं आहे. तर आमचे प्रमुख चौगुले साहेब उपस्थित होते. तसे इतर कार्यकर्ते किंवा माजी नगरसेवक शीतलताई कचरे, परत आचरे मामी, हे आमच्या महिला सगळ्या मे मेन आमचा आधार महिलांचा, ह्या स हे सगळे व वरिष्ठ लोक आमच्या आज उपस्थित होते, सर्व कार्यकर्ते घरौंद्याचे. त्याच्यानंतर ज्यांनी या शाखेसाठी सगळे प्रयत्न केले, त्या मोरे साहेब असतील, बांदेकर साहेब, नंतर पाटे साहेब, त्याच्यानंतर आमचे विजय शिंदे साहेब, हे खरोखर म्हणजे चांगले नेतृत्व आणि म्हणजे चांगल्या प्रकारे आमच्यासाठी धावून येत असतात प्रत्येक वेळेस आणि आत्तापर्यंत त्यांनी खूप चांगलं आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि आमचे सौरभदादा, सौरभदादा म्हणजे युवा नेतृत्व, तर सौरभदादांचं काम अतिशय खूप चांगलं आहे. आणि आता तर त्यांचा जर कामाचा धडाका पाहिला तर खूप खूप चांगल्या प्रकारे त्यांचं काम आहे. एक सगळ्यांशी बोलणं वागणं त्यांचं खूपच चांगलं आहे, व्यवस्थित आहे. तर आणि आजकालच्या पिढीला तर युवा नेतृत्व पाहिजेच आहे आणि एक चांगली व्यक्ती या घरोंद्यासाठी मिळालेली आहे. तसंच आमचं सहकार्य तर आहेच त्यांच्या मागे, आम्ही तर आहोतच. तर म्हणजे आम्ही सकपाळ साहेब वगैरे सगळेजण आहेत, सगळे सगळे एकमेकांच्या विचाराने सगळ्यांच्या गोष्टी चाललेल्या आहेत. आणि आता इथल्या जर काही आता योजना आहेत, या योजनांबद्दल काही जणांना नाही, काही जणांपर्यंत पोहोचल्या नाही, तर ह्या शाखेमार्फत का आता महिलांसाठी योजना असतील किंवा कोणाचं वैद्यकीय काही काम असेल तर खूप प्र चांगल्या प्रकारे इथून त्यांना सगळ्या स सोयी सुविधा मिळतील असं माझा माझा विश्वास आहे या शाखेबद्दल. आणि तसं का बाकीचे इतर काही कामं असतील लोकांची किंवा म्हणजे हक्काचं एक ठिकाण आहे ह्या साय ह्या साईडला, म्हणजे ह्या सोसायटीमध्ये हक्काचं असं ठिकाण नव्हतं शिवसेनेचं, पण आता हे ऑफिस झालं आहे तर त्याच्यामार्फत लोकांना एक चांगला म्हणजे एक मजबूत आधार म्हणायला काही हरकत नाही, तो मिळाला या शिवसेनेच्या शाखेमार्फत. आणि सौरभदादांचं कामही खूप चांगलं आहे, त्याच्याबद्दल काही वादच नाही. तर ते लोकांपर्यंत व्यवस्थित पोहोचतील, त्यांचे समस्या सोडवतील आणि एकमेकांच्या विचाराने सगळं काही होईल. त्याच्याबद्दल दादांना तर मी खूप शुभेच्छा देते पुढील त्यांच्या वाटचालीसाठी. आणि आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत, तर शिंदे साहेबांनी तर पहिल्यापासूनच त्यांचं काम तर एकदम वाखाणण्याजोगंच आहे, पण शिंदे साहेबांनी खूप काही गोष्टी सर्वसामान्यांसाठी केलेल्या आहेत आणि ते अजूनही करतात आहे. दिवस रात्र दिवस रात्र झोप नसणारा व्यक्ती मुख्यमंत्री आपल्याला लाभलेला आहे आणि असे असं व्यक्तिमत्व आपल्या पाठीशी असताना कोणाला काही घाबरायची पण गरज नाही आहे, कारण ते कधी कोणत्याही क्षणी आपल्याला मदत करतात आणि त्यांनी मदत केलेली आहे प्रत्येक वेळेस. कुठच्याच अशा व्यक्तीला त्यांनी आत्तापर्यंत असं खाली हात जाऊ दिलं नाही आहे, एवढी म्हणजे मला विश्वास आहे आणि मी पाहिलेलं पण आहे. तर शिंदे साहेबांसारखी व्यक्ती आपल्याला लाभले आणि हे सगळे कार्यकर्ते आहेत, सौरभदादा आहेत, तर या सगळ्यांचं मी खूप खूप अभिनंदन करते. Thank you.
मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आणि आपले युवा नेते आदरणीय सौरभदादा शिंदे यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी आज या शाखेचं ओपनिंग झालेलं आहे आणि ते आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी शाखेचं नियोजन पाहणार आहोत आणि येथून पुढं येणाऱ्या ज्या लोकांच्या स समस्या आहेत त्या आम्ही पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करणार. आम्ही प्रत्येक लोकांच्या घरोघरी जाऊन ज्यांच्या ज्यांच्या त्या समस्या असतील त्या आम्ही जिल्हाप्रमुखांच्या माध्यमातून, उपनेते नाटासाहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबा.